ठिकाणी उपस्थित आहे आणि प्रत्येक लग्नात जी येणारी वऱ्हाडी मंडळी असते, ते आपण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी येत असतो. आणि आज आपल्या उपस्थितीच्या द्वारे आपण त्यांना च्या विधीला आपण सुरुवात करणार आहोत. एक वचन मी आपणासमोर वाचतो. त्याआधी या ठिकाणी वधूवर प्रभूमध्ये मी स्वागत करीत आहे. यावेळेस आपण वचन वाचणार आहोत. उत्पत्तीचा ग्रंथ याचा दुसरा अध्याय, वचन 18 पासून तर काही वचने आपण वाचून घेणार आहोत. मग परमेश्वर देव बोलला, त्याच्यासाठी अनुरूप सहाय्यक मी करीन. परमेश्वर देवाने सर्व वनपशु आणि आकाशातील सर्व पक्षी हे मातीचे घडल्यावर आदाम त्यास कोणती नावे देतो हे पाहावे म्हणून त्याचकडे ते त्याने नेले. तेव्हा आदामाने प्रत्येक सजीव प्राण्याला जे नाव दिले तेच त्याचे नाव पडले. आदामाने सर्व ग्रामपशु, आकाशातील पक्षी व सर्व वनपशु यास नावे दिली, पण आदामाला कोणी अनुरूप सहाय्यक मिळेना. मग परमेश्वर देवाने आदामाला गाढ निद्रा आणली आणि तो झोपला. तेव्हा त्याने त्याची एक फाशी काढून घेतली, तिची जागा मांसाने भरून आली. परमेश्वर देवाने आदामाची फाशी काढून तिची स्त्री बनविली आणि तिला आदामाकडे नेले. तेव्हा आदाम म्हणाला, आता ही मात्र माझ्या हाडातले हाड व मांसातले मांस आहे. हिला नारी म्हणावे, कारण ही नरापासून बनविली आहे. यास्तव पुरुष आपल्या आईबापास सोडून आपल्या स्त्रीशी जोडून राहील. यावेळेस प्रत्येक ख्रिस्ती कुटुंब, ख्रिस्ती परिवार आणि ख्रिस्ती मनुष्याचा विश्वास देवावर आहे आणि त्याचं जीवन परमेश्वराच्या वचनावर अवलंबून आहे. आणि लेकरांचा विवाह होत आहे, त्या दोन्ही लेकरांसाठी देवाचं वचन अतिशय महत्त्वाचं आहे. आणि आज थोडक्यात देवाचं वचन त्या दोन्ही लेकरांना मिळणार आहे. देवाच्या वचनाला आपण सर्वप्रथम स्थान देणार आहोत. एक आपण प्रार्थना करू, मग देवाचे सेवक या ठिकाणी उपस्थित आहे, परमेश्वराचं वचन ते दोन्ही लेकरांसाठी आणतील. आणि विनंती करतो, आपल्यामध्ये रेव्हरंड दशरथ वळीपाक साहेब आहे, पुढे येतील आणि प्रार्थना करतील.
प्रार्थना करूया.
आणि ही लग्नविधी नक्कीच परमेश्वर आशीर्वादित करणार आहेत आणि म्हणून या पवित्र विधीमध्ये आपल्या प्रत्येकाचं स्वागत करतो, वेलकम करतो आणि देवाची शांती आणि कृपा आपल्या प्रत्येकाबरोबर असो. आशा बाळगतो की आपण सर्वजण जेवून आलेले असावा आणि आशाही पण बाळगतो की हे दोघं नसेल जेवलेले असावे ना, ते तयारी करत होते, कारण हा आनंदाचा प्रसंग आहे. त्यांना भूक नाही पण त्यांना आनंद आहे. आनंदाचा प्रसंग आहे यासाठी की त्यांनी एकत्र यावा आणि देवाची स्तुती आणि आराधना करावी. हा आनंद फक्त आताच पुरते नसावा, तर हा आनंद शेवटच्या श्वासापर्यंत असावा. त्यासाठीच देवाने कुटुंबाला एकत्र केलेलं आहे, त्यासाठीच देवाने कुटुंबाला एक करून त्यांना आशीर्वाद दिलेला आहे. आणि म्हणून जे वचन आपल्यासाठी वाचण्यात आलेलं आहे त्या वचनात स्पष्ट म्हटलेलं आहे की आदाम हा एकटा नसावा आणि म्हणून त्यासाठी हव्वा निर्माण करण्यात आली, एक सहाय्यक, यासाठी की घरामध्ये तो आशीर्वाद राहावा आणि कुटुंबाने आनंदाने देवाची स्तुती आणि महिमा करावी. बघा, हा आनंद फक्त या सजवण्याद्वारे किंवा सजावटीद्वारे नसावा, तर आनंद हा देवाच्या आत्म्याने, देवाच्या वचनाने असावा, कारण तो आनंद या जगामध्ये कोणीच काढून घेऊ शकत नाही. आज हा मांडव आहे, आज हे डेकोरेशन आहे, उद्या एका दिवस या ठिकाणी आपल्याला दिसणार नाही, पण हे कुटुंब नेहमी आपल्याला दिसेल आणि त्याद्वारे आपण हे सांगायला पाहिजे की देवाचं आशीर्वादित कुटुंब आहे. आणि आशीर्वादित कुटुंब होण्यासाठी आम्हाला देवाच्या वचनाकडे लक्ष लावणं गरजेचं आहे. फक्त हाच संदेश या प्रियजनांसाठी नाही तर आपल्या प्रत्येकासाठी आहे, कारण ज्यावेळेस ख्रिस्ती कुटुंबाकडे तुम्ही आम्ही बघतो तर ख्रिस्ती कुटुंब हे देवाच्या वचनामध्ये रचले गेलेले पाहिजे. त्यांचा जो फाउंडेशन आहे, जो पाया आहे, तो मजबूत झालेला पाहिजे, कारण जर फाउंडेशनच किंवा पायाच मजबूत नाही तर ते घर कधीही कोसळून जाते.
आणि म्हणून वारंवार आम्हाला घराची रिपेअरिंग करण्यासाठी, दुरुस्ती करण्यासाठी आम्हाला वारंवार कोणातरी भेटावं लागते की बाबा, प्लास्टर खराब झालेलं आहे, वीट खराब झालेला आहे, फरशा खराब झालेल्या आहेत, चला आता आम्हाला रिनोव्हेशन करायचं आहे. हे जे कुटुंब आहेत, हे जगातल्या कोणतीच व्यक्ती याला रिनोव्हेट करू शकत नाही. पण जे मॉडिफाय करण्याचं जे कर्तव्य आहे, त्याला उत्तम आकार देण्याचं जे कर्तव्य आहे, हे देवाने पती आणि पत्नीला दिलेलं आहे. जर या ठिकाणी मी एखाद्या पाळक साहेबांना विचारल, जे अबाउट 60 आहेत, 60 त्यांचं वर्ष क्रॉस झालेलं आहे, त्यांनी मागील 20-30 वर्ष अगोदर लग्न केलेलं असावा, तर हा मांडव असा त्यावेळेस नसेल. हा ड्रेस ज्यांनी घातलेला आहे, हा ड्रेस तसा नसावा. एकदम सिंपल आणि एकदम असं शांत रीतीने लग्न झालेलं असावा. पण जे आशीर्वादित जीवन तुम्ही मी बघतो, हे शांत झालेलं नाही. हा देवापासून मिळालेला अद्भुत आशीर्वाद आहे आणि म्हणून देवापासून जो आशीर्वाद प्राप्त होतो, तो ओव्हरफ्लो होणं गरजेचं आहे. पण त्यासाठी प्रत्येक प्रियजनांना देवाच्या चरणाजवळ जाणं गरजेचं आहे. यावेळेस जास्त वेळ मी घेणार नाही, पण देवाचं वचन ह्या ठिकाणी थोडक्यामध्ये तुम्हा प्रत्येकाला सांगण्याचा मी प्रयत्न करेल. इफिसकरांस पत्राचा 5वा अध्याय आणि वचन 21. या पतीच्या अधीन असा, कारण जसा ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे, तसा पती पत्नीचे मस्तक आहे. शिवाय ख्रिस्त हा शरीराचा तारणारा आहे. तरी मंडळी जशी ख्रिस्ताच्या अधीन असते, तसे स्त्रियांनी सर्व गोष्टीत आपापल्या पतीच्या अधीन असावे. पतीने जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली, तशी तुम्हीही आपल्या पत्नीवर प्रीती करा. ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली आणि स्वतः तिच्यासाठी समर्पित केले. मी विशेष देवाचे आभारी आहेत की देवाने सुंदर संधी माझ्या जीवनात प्राप्त करून दिली. आज या ठिकाणी सर्व सन्मान्य पाळक वर्ग आहेत, माझ्यापेक्षा सिनियर आहेत, माझ्या वडिलांच्या जागी आहेत आणि आज त्यांच्या समवेत मला या ठिकाणी देवाचं वचन सांगण्याची संधी भेटली आणि म्हणून मी प्रभू येशू ख्रिस्तामध्ये त्यांचे देखील आणि देवाचे देखील आभारी आहेत. व तसंच वळवी कुटुंब आणि गावित कुटुंब यांचे देखील प्रभू येशू ख्रिस्तामध्ये फार आभारी आहेत आणि प्रभू करो आपलं जीवन या ठिकाणी आशीर्वादित करो. बघा, ज्यावेळेस तुम्ही मी ह्या देवाच्या वचनाकडे बघतो, तर देवाचं वचन आपण स्पष्ट सांगते आणि कॅलेंडरमध्ये किंवा आपल्या लग्नपत्रिकेमध्ये देखील आम्हाला बघायला भेटतं की परमेश्वराच्या हातून घडलेला हे आमच्या दृष्टीने अद्भुत कृत्य आहे. हे अद्भुत कृत्य काय आहे की देव ज्यावेळेस तुम्हाला मला आशीर्वादित करतो, तर कधी कधी लोकांना आश्चर्य वाटतं की यांचं जीवन एवढं आशीर्वादित कसं आहे. आणि म्हणून कधी कधी आम्ही विचारात पडतो की मोशे त्या अरण्यामध्ये कसा चालत होता किंवा लोकांना कशा रीतीने देवाने पुरवलं. हे अद्भुत आहे. ह्याची तुलना आम्ही जगामध्ये कधीच करू शकत नाही. आणि म्हणून ही योजना देखील देवाच्या कृपेने अद्भुत आहे आणि म्हणून हे अद्भुत
श्रीमती मसुदी व श्री सुपडू भुसरिया गावित, राहणार करंजी बुद्रुक, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार यांची सुकन्या. प्रभूने काय म्हटले ते ऐका.
हे तुमच्या वाचण्यात आले नाही काय की ज्याने मनुष्य उत्पन्न केले त्याने ती प्रारंभापासून नरनारी अशी उत्पन्न केली व म्हटले, याकरिता पुरुष आईबापास सोडून आपल्या बायकोशी जडून राहील आणि ते दोघे एक देह होतील. यामुळे ती पुढे दोन नव्हे तर एक देह अशी आहे. यास्तव देवाने जे जोडिले आहे ते मनुष्याने तोडू नये. मी तुम्हाला सांगतो की जो कोणी आपल्या बायकोला व्यभिचाराच्या कारणावाचून टाकून दुसरी करतो तो व्यभिचार करीतो, आणि जो कोणी असा टाकलेला स्त्रीबरोबर लग्न करीतो तोही व्यभिचार करीतो. नवरा बायकोंची परस्परांशी जी कर्तव्य आहेत त्याविषयी पौल प्रेरित इफिसकरास लिहिलेल्या आपल्या पत्रात काय म्हणतो ते ऐका. बायकांनो, तुम्ही जशा प्रभूच्या अधीन तसा आपापल्या नवऱ्यांच्या अधीन असा, कारण जसा ख्रिस्त मंडळीचे मस्तक आहे तसा नवरा बायकोचे मस्तक आहे. तसेच ख्रिस्त हा शरीराचा तारणारा आहे. जशी मंडळी ख्रिस्ताच्या अधीन आहे तसे बायकांनीही सर्व गोष्टीत आपापल्या नवऱ्यांच्या अधीन असावे. नवऱ्यांनो, जशी ख्रिस्ताने मंडळीवर प्रीती केली आणि स्वतःचे तिच्यासाठी अर्पण केले तशी तुम्हीही आपापल्या बायकोवर प्रीती करा, यासाठी की तिला त्याने वचनरूपी जलस्नानाने शुद्ध करून पवित्र करावे. म्हणजे तिला डाग, सुरकुती किंवा अशासारखे काही नसून ती पवित्र व निर्दोष असावी. त्याप्रमाणे नवऱ्यांनो, आपापल्या बायकोला आपले शरीर असे मानून तिजवर प्रीती करावी. जो आपल्या बायकोवर प्रीती करीतो तो स्वतःवर प्रीती करीतो. कोणी कधी आपल्या देहाचा द्वेष करीत नाही, तर तो त्याचे पालन पोषण करीतो. तसेच ख्रिस्तही मंडळीचे करीतो, कारण आपण त्याच्या शरीराचे अवयव आहोत. यामुळे पुरुष आपल्या आईबापास सोडून आपल्या बायकोला जडून राहील आणि ती उभयता एक देह होतील. अशा या पवित्र स्थितीत संयुक्त होण्यास ही दोघे आली आहेत. मागणीच्या दिवशी या दोघांच्या आई वडिलांची व सर्व समाजाची या दोघांचे लग्न व्हावे अशी संमती मिळाली आहे. त्याबद्दल प्रभूच्या नावाला धन्यवाद असो.
परमेश्वरासमोर मी तुम्हा प्रत्येकास व उभयतास बजावितो की तुम्ही उभयता विवाहात नियमाप्रमाणे संयुक्त होऊ नये. याचे एखादे कारण जर तुम्हा उभयतांपैकी कोणा एकाला कळले असेल तर ते आत्ताच प्रगट करा. कारण देवाच्या शास्त्रात लिहिलेला नेम सोडून जी संयुक्त झाली आहेत त्यांचा संयोग त्यांच्याकडून आशीर्वादित नाही हे निश्चित जाणावे. आपण दोन शब्द प्रार्थना करू. धन्यवाद स्वर्गीय पित्या, आम्ही तुझ्या नावाला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो. प्रभुदेवा, हा लग्नविधी होत असताना आशिष आणि श्वेता त्यांना मी तुझ्या हाती स्वाधीन करतो. हा लग्न विवाह प्रभू त्यांच्या जीवनासाठी आशीर्वादित कर. येशूच्या नावाने मागतो म्हणून तू ऐक, आमेन. आशिष, विवाहाच्या पवित्र स्थितीत परमेश्वराच्या आज्ञेप्रमाणे एकत्र राहण्याकरिता ही स्त्री म्हणजे श्वेता तुझी विवाहाची पत्नी व्हावी अशी तुझी इच्छा आहे काय?
हो.
रोगात आरोग्यात हिजवर प्रेम करून, हिला संतुष्ट राखून, हिचा सन्मान ठेवून व संरक्षण करून हिचे पालन पोषण करण्याची आणि तुम्ही दोघे जिवंत आहात तोपर्यंत इतर सर्व स्त्रिया सोडून केवळ हिच्याशीच एकनिष्ठ राहण्याची तुझी इच्छा आहे काय?
हो.
ती व्हावा अशी तुझी इच्छा आहे काय?
होय.
रोगात व आरोग्यात याच्या आज्ञेत राहून, याची सेवा करून, याच्यावर प्रेम करून, याचा सन्मान ठेवून आणि संरक्षण करून तुम्ही दोघे जिवंत आहात तोपर्यंत इतर सर्व पुरुषांस सोडून केवळ याच्याशीच एकनिष्ठ राहण्याची तुझी इच्छा आहे काय?
होय.
तर श्वेताचे वडील कन्यादान करतील. तर श्वेता त्यांचे वडील त्यांनी फार मोठ्या मौजेने आशिष त्याला पुढची जबाबदारी श्वेताची सोपवलेली आहे. पुढची जबाबदारी पेलवत असताना, कौटुंबिक जीवन जगत असताना परमेश्वराने त्यांना सहाय्य करो.
तर यावेळेस आपण प्रार्थना करूया आणि मी विनंती करतो, आपल्यामध्ये या ठिकाणी पाळक साहेब आहे, संतवासाहेब पाळक साहेब, ते पुढे येतील आणि प्रार्थना करतील.
प्रार्थना करू. परमपिता परमेश्वरा, तुझ्या नावाला धन्यवाद देतो, तुझी स्तुती करतो, मान सन्मान गौरव तुला देतो प्रभूजी परमेश्वरा. आज या ठिकाणी वधूच्या पित्याने प्रभू परमेश्वरा तिच्या मुलीचा हात वराच्या हातामध्ये दिला आहे. प्रभू, त्यांची जबाबदारी म्हणून त्यांनी स्वीकारला आहे, म्हणून तू त्यांच्यावर कृपा राहू दे आणि तुझं गौरव तू करून दिसतो, तुझी प्रार्थना आहे. सर्व काही वेळ समय तुझ्या पवित्र हातामध्ये देतो. आजचं लग्नविधी आशीर्वादित कर, कारण प्रभू येशू याच्या गोड आणि प्रिय नावात मागतो म्हणून तू आमेन.
तर एकमेकांना वचने देतील ते.
श्वेता.
तुला मी
तुला मी
आशिष, मी आशिष माझी विवाहित पत्नी म्हणून
मी आशिष माझी विवाहित पत्नी म्हणून करून घेतो.
करून घेतो. आणि आपण दोघे जिवंत असू तोपर्यंत श्रीमंतीत व दरिद्र्यात सुखात व दुःखात रोगात व आरोग्यात मी तुझा प्रेमळ व एकनिष्ठ पती आहे असे परमेश्वरासमोर
आणि आपण दोघे जिवंत असू तोपर्यंत श्रीमंतीत व दरिद्र्यात सुखात व दुःखात रोगात व आरोग्यात मी तुझा प्रेमळ व एकनिष्ठ पती आहे असे परमेश्वरासमोर व या साक्षीदारासमक्ष प्रतिज्ञा करून सत्यवचन देतो.
व या साक्षीदारासमक्ष प्रतिज्ञा करून सत्यवचन देतो.
मी श्वेता
माझा विवाहित पती म्हणून
माझा विवाहित पती म्हणून वर दे.
वर दे आणि आपण दोघे जिवंत असू
आणि आपण दोघे जिवंत असू तोपर्यंत श्रीमंतीत व दरिद्र्यात सुखात व दुःखात रोगात व आरोग्यात मी तुमची
तोपर्यंत श्रीमंतीत व दरिद्र्यात सुखात व दुःखात रोगात व आरोग्यात मी तुमची प्रेमळ व एकनिष्ठ
प्रेमळ व एकनिष्ठ पत्नी आहे असे परमेश्वरासमोर व ह्या साक्षीदारासमक्ष प्रतिज्ञा करून
पत्नी आहे असे परमेश्वरासमोर व या साक्षीदारासमक्ष प्रतिज्ञा करून सत्यवचन देते.
सत्यवचन देतो.
हे जिवंत सनदेश परमेश्वरा, आकाश आणि पृथ्वीचा निर्माणकर्ता यहोवा, तुला धन्यवाद देत आम्ही तुझ्या जवळ येतो, कारण प्रभू तू कुटुंबाची स्थापना केलेली आहे यासाठी की प्रभू प्रत्येक कुटुंब हे आशीर्वादित व्हावा, त्यांनी सुखात दुःखात एकमेकांना मदत करावी आणि प्रभू तुझी आराधना करावी. प्रत्येक वेळेस आपलं जीवन हे तुझ्या वचनात व तुझ्या सामर्थ्यात वाढवावे आणि प्रार्थना करावी व निरंतर आराधना करावी. म्हणून प्रभू त्यांच्या जीवनाचा तू वाटेकरी तू हो. आणि म्हणून परमेश्वरा, या ठिकाणी जे प्रतीक आहे, जे चिन्ह आहेत, जे कराराचं प्रतीक म्हणून प्रभू त्यांनी त्या ठिकाणी अंगठी, चेन आणलेली आहे, प्रभू तुझ्या हातामध्ये घे, आशीर्वादित कर. यासाठी की परमेश्वरा, हे एकमेकांना देत असताना हे एक करार आहेत की आम्ही एकमेकांबरोबर प्रामाणिक राहू, विश्वासू राहू आणि देवाचं गौरव करू व देवाने ज्या पावित्र्याने आम्हाला बांधलेलं आहे त्या पावित्र्यामध्ये आम्ही जीवन जगू आणि देवाची आराधना करू. आणि म्हणून परमेश्वर, हे कराराचे प्रतीक तुझ्या हातामध्ये घे, आशीर्वादित कर आणि या दोघी प्रियजनांना, आशिष आणि श्वेताला देखील तुझ्या हातामध्ये घे. एकमेकांना या कराराचे प्रतीक देत असताना प्रभू त्यांच्यावर तुझी कृपा देत असू दे, तुझ्या आत्म्याने त्यांना तू भर. धन्यवाद देत ही प्रार्थना जगाचा उद्धारकर्ता महान प्रभू येशू ख्रिस्त याच्या गोड आणि प्रिय नावात प्रार्थना केली म्हणून तू ऐक. आमेन.
Thank you, God. अचल,
अचल,
एकनिष्ठता, व अढळ प्रेमभाव, याची, खूण व प्रतिज्ञा म्हणून,
एकनिष्ठता, व अढळ प्रेमभाव, याची खूण व प्रतिज्ञा म्हणून, मी तुला
मी तुला, ही अंगठी देतो.
ही अंगठी देतो.
अचल, एकनिष्ठ, व अढळ प्रेमभाव, यांची खूण, व प्रतिज्ञा म्हणून, मी तुम्हाला, ही अंगठी, देते.
अचल, एकनिष्ठ, व अढळ प्रेमभाव, यांची खूण, व प्रतिज्ञा म्हणून, मी तुम्हाला, ही अंगठी देते.
नाही, नाही, ते चेन असेल ना, चेन कडी आहे का? नाही, मग वरूनच टाकावं लागेल, वरूनच टाकावं लागेल आणि पूर्ण रुद्राक्ष काढावं लागेल. टाका तुम्ही, मग पहिले वरतून टाका.
टाळ्या वाजवा सर्वांनी आपण.
गुच्छ, गुच्छ.
साहेब प्रार्थना करतील, आपण प्रार्थना करूया.
पवित्र महान प्रभू परमेश्वरा, तुझ्या महान उपकाराबद्दल आभार मानतो की आज दोन्ही नववधूवरांचं उत्तम प्रकारचं प्रभू तुझ्यासमोर, सेवकांसमोर आणि पूर्ण आईवडिलांसमोर यांचा विवाह झालेला आहे. माझी नम्रतेची प्रार्थना की प्रभुदेवा, त्यांच्यावर दया कर, कृपा कर आणि येणाऱ्या दिवसांमध्ये पूर्णपणे संसारिक जीवन तू आशीर्वादित कर. तुझ्या सेवेसाठी, तुझ्या कार्यासाठी उपयोगी बनव माझी प्रार्थना आहे. त्यांच्यामध्ये एक एकता, प्रेम, प्रीती नांदू दे प्रभू आणि तुझं गौरव करून माझी प्रार्थना आहे. मी तुझा दास या तऱ्हेने पिता, पुत्र, पवित्र आत्मा, त्रिएक देवाच्या नावाने समर्पित करतो आणि त्यांच्याद्वारे प्रभू येशू तुझी सेवा करून माझी प्रार्थना आहे. आजची विधी तू आशीर्वाद केला, आभार मानतो. तारणा प्रभू येशू ख्रिस्त तुझ्याच नावाने मागतो म्हणतोय. आमेन.
आपण आशीर्वाद घेऊ. परमेश्वर तुम्हास आशीर्वाद देवो व तुमचे संरक्षण करो. परमेश्वर आपला मुख प्रकाश तुम्हावर पाडो व तुम्हावर कृपा करो. परमेश्वर आता व निरंतर तुम्हाकडे प्रसन्न मुख करो आणि तुम्हाला शांती देवो. आमेन. आमेन.
सावधान, शुभ लग्न सावधान, पडे करणी प्रबोधन, पडे करणी प्रबोधन, पडे करणी प्रबोधन, पडे करणी प्रबोधन, पडे करणी प्रबोधन. शुभ लग्न सावधान, पडे करणी प्रबोधन.
ताई.